Welcome to my new blog. आज तारीख आहे 10 ऑक्टोबर 2025. आम्ही आलो आहे रानात जेवायला, कारण की दुसरीकडे गेलतो सकाळी स्लॅब टाकायला गेलेलो आम्ही. स्लॅब टाकायला म्हणजे स्लॅबमधल्या पायपा टाकायला गेलतो लाईटीच्या. मग तिथनं यायला आम्हाला, आता आम्ही चाललो आहे, तिथनं यायला उशीर झाला ना. मग आता आम्ही चाललो आहे शेनवडीला. मग जाता जाता म्हटलं इथनं रानातनं जेवणच जाऊया, कारण की लई दिवस झालं रानात जेवलो पण नाही. कारण की रानात बसल्यावर जरा जेवण जास्त जातं ना, त्यामुळं म्हटलं रानातच बसावं. आणि आता जेवलो आहे, एक अर्ध्या तासात जाणार आता तिकडं शेनवडीला. तिकडं वायरिंग चालू आहे ना तिकडचं, म्हणून आता म्हटलं जेवण जरा फिरावं इकडं तिकडं. मग आता इथं लावले फिराय. वातावरण बघा किती गार वातावरण आहे, सगळं असं हिरवंगार दिसते का नाही. आणि पाऊस पण काय नाही, आता पाऊस संपला, कारण की पाऊस दिवाळीपर्यंत आहे म्हणत होती, तर आता पाऊस पण काय नाही. आणि इकडं पण मस्तपैकी गार पण काय ते वार पण लय भारी लागतं या, मस्तपैकी गार. तो तिकडं बघायला लागला आहे, पण तो बघायला लागला आहे बघा, तो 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 म्हणायला लागला येऊन नेमकं इकडं काय करायला लागला आहे. तो टक लागून बघायला लागला आहे कारण की तिथं गेल्यावर जेवण जाणार नाही ना, म्हणून आम्ही इथं जेवलो. बाकीची पोरं आहे ती तिकडं, तिथं कोपऱ्यात आहे ती. त्यांच्यासमोर व्हिडिओ करायला गेलं की त्यांना आवडत नाही. ते म्हणते ते माझ्यासमोर करूच नको, आमच्यासमोर व्हिडिओ करू नको, तिकडं करायचं झालं तिकडं कर जा. म्हणून मी इकडं आलो व्हिडिओ करायला, त्यामुळे तिकडं मी जात नाही व्हिडिओ करायला, म्हणून इकडं आलो आहे. आणि जाऊ दे म्हणलं आता काय आपला पण करायचं व्हिडिओ, म्हटलं त्यांना आवडत नाही म्हटलं आपण कशाला तिकडं जायचं. आणि मी हुडकायला लागलो आहे लिंबाचा पाला. लिंबाचा पाला मला घावणं झाला आहे. नेमकं लिंबाचा पाला हाय कुठं, झाड पण दिसेना झालं आहे मला. झाड इकडं सगळे हेच दिसायला लागले, इथं काय एक पण झाड दिसेना झालं आहे. इकडं बघूया, इकडं झाड आहे का? इकडं पण सगळी हे जी झाड आहे ती ते करंजाची झाड आहे ती सगळी. कारण की लिंबाचा पाला पाहिजे होता ना आमच्या पप्पाला. म्हटलं इकडं आलो आहे तर आपलं लिंबाचा पाला हुडकून बघूया म्हटलं, कारण की पप्पांनी सांगितलेलं की लिंबाचा पाला हुडक, म्हणजे कुठंतरी रानात गेलास की लिंबाचा पाला आण, कारण की पप्पाला दररोज लागतो ना प्यायला, त्यांची तब्येत पण बरी नाही, त्यामुळं म्हणलं लिंबाचा पाला घेऊन ये. इकडं हुडकायला लावली पण इकडं अजून काय दिसला नाही. आता तिकडं बघूया लिंबाचा पाला आहे का. चला इकडं लिंबाचा पाला आहे का बघूया, असला तर घेऊया. नाही, ही आंब्याचं झाड आहे, सगळे आंब्याचीच झाडं दिसायला लागलीत तिकडं पण. इकडं पण नाही कुठं. नेमकं आता शोधायचा कुठे लिंबाचा झाड.
इकडं पण काय दिसेना झाले लिंबाचं झाड. नेमकं हाय कुठं तेच कळेना. कारण की पप्पांनी सांगितलेलं बघ एखादं असलं तर झाड आण, कारण की तिथं ताजं नसते ना आमच्या इथं गावात, म्हणजे तर ताजं नसतं एवढं लिंबाचा पाला, कावळा कावळा नसते, सगळा जुना असतो. त्यामुळं मी लिंबाचा पाला लागले हुडकायला. आता लिंबाचा पाला नाही, आता काय पर्याय नाही. आता बघूया दुसऱ्या साईटवर गेल्यावर बघणार आता लिंबाचा पाला कुठं आहे काय. इकडं काय घावनाच झाला, राहू दे आता, काय लिंबाचा पाला घावनाच झाला आहे, गेलं पाहिजे आता. इकडं वर बघितलं पाहिजे. इकडं पण वर बघाय जोगं पण काय नाही, तिथं पण सगळं मोकळंच मैदान आहे. इथं हे नेमकं काय लावलं आहे तेच कळेना झालं आहे मला. इथं लावलं आहे नेमकं काय लावलं आहे ते कळेना झालं आहे मला. हे काय कणसाच्या आत आहे, हे सगळीकडं बघतोय नेमकं हे काय तेच कळेना बघा. हे नेमकं काय आहे, कशाचं आहे हे ते कळेना झालं आहे. कोण म्हणते ते केमिकलची झाड आहे, ते केमिकल तयार होते ते असं म्हणायला लागलेत कोण कोण कोण. नेमकं हाय काय ते पण कळेना. आणि ह्याला काय फळ पण दिसेना झाले, हे काय फळ बिळ कायच दिसेना झाले, नेमकं काय आहे ते कळेना झाले. मी विचार करायला लागलो, सगळीकडं हेच दिसायला लागल्या, जिथं जाईल तिथं आम्हाला हेच दिसायला लागले सगळीकडं. एक मित्र आमचं म्हणतं की केमिकलचं झाड आहे, नेमकं खरं का खोटं तेच कळेना. असेल केमिकलचं, म्हणजे सगळीकडं ते हेच लावले म्हणल्यावर केमिकल तयार करायचंच असणार आहे 100%. ह्याला कुठलं फळ पण नाही, काय पण नाही, त्याच्यामुळे हे केमिकल तयार करायचंच असणार आहे हे. मला वाटलं दुसरं काय आहे का काय वेगळंच, म्हणून म्हणलं जाऊ दे आता. इकडं लिंबाचं झाड काय बघू, तर इकडं लिंबाचं झाड आहे का बघूया कुठं. हे भूषणगड आहे बघा, वर दिसतं का नाही भूषणगड, कारण की इकडं भूषणगड जवळ आहे ना, इकडं 2 किलोमीटर असेल ना इथलं भूषणगड वर जायला. नको बाबा इकडं जायलाच नको, कारण की इकडं झाड नाहीच लिंबाचं कुठं. मग आपल्या इकडं जावं. एक ऊस काढायचा होता मला, काढू का नको विचार करायला लागली. इथं लोक कोण आहे का बघतो इकडे तिकडं आणि काढतो ऊस, एखादा आहे का बघतो. ऊस काळा झालाय लय. आहे पावसामुळे सगळं नुकसान झाले, काळा झालाय ऊस. काढू का नको, इकडं पण आहे का बघू कुठं.
इकडं पण काळा झाला आहे सगळा. काय फिरायला म्हटल्यावर काय ना काहीतरी मला म्हणजे सुचते ना, हे काढायचं ते काढायचं. ते लिंबाचा पाला पण मला घ्यायचा होता, पण आता लिंबाचा पाला पण नाही. ऊस नकोच काढाय, कारण की सगळं बारीक ऊस आहे ते, एवढं काय आलं नाही ते ऊस काढायला नकोच. इकडं सगळं मोकळंच मैदान आहे, ऊस नको, बारकंच आहे सगळा ऊस. म्हणलं काढून खावं, पण काय खाण्यासारखा नाही आहे ऊस, राहू दे. हे एक फुल दिसतंय बघा, हे मला लहानपणी काय वाटायचं माहिती आहे का, हे फुल आहे कशाचं आहे, म्हणजे हे कशाचं मला वाटलं सूर्यफूलच असं वाटायचं मला लहानपणी. हे बघा, असं वाटायचं की लहानपणी हे सूर्यफूलच आहे. परत मला कळालं की हे असते नुसतं फुलच असते, म्हणजे जिथं जाईल तिथं बघायचं ना मी, हे असले फुलं दिसायचे, ही असली. आणि मलाच कळत नव्हतं ना तेव्हा, मला वाटायचं सूर्यफुले आईला इकडं पण येतात काय असं वाटायचं मला. इकडच्या पण असते तिकडं झाडात शेतात पण असतात, ही दोन्ही सगळी एकसारखी असतात का काय सूर्यफूल असं वाटायचं मला. पण दोन्ही एकसारखी असतात काय असं वाटायचं मला, पण असं काय नसतंच. मग जसा जसा मोठा होत झालो तसं तसं मला कळत गेलं ना हे काय नसते सूर्यफूल. नाही ह्याच्याकडं माझी नजर गेली ना, त्यामुळं तुम्हाला सांगितलं आहे. मला असं असं वाटायचं लहानपणी. गरम तर लय व्हायला लागले, नेमकं कशामुळे गरम होतं, तावायला लागलेले. ठीक आहे, आत्ता घाम यायला लागला एवढा. हे आता असं वाटायला लागले पाऊस येईल थोड्या वेळाने, असं वाटायला 3-4 वाजता पाऊस येईल, कारण की लय तावायला लागले. आता आम्हाला जाऊन तिथनं आवरून मग 6, 6:30, 7 वाजता गेलं पाहिजे. आता तिथलं पण होतं की नाही काय माहिती वायरिंग, कारण की शेनवडीमधलं पण आता ते म्हणजे उरकायला सांगितले ना, सगळं संपवायला सांगितलं आहे. मग आता वाजले 3, नेमकं आता 2-4 खोल्या वायरिंग करायचं आहे, होतं आहे का नाही, का नाईट मारायला लागते तेच कळत नाही. कारण की ते संपल्याशिवाय यायचं नाही म्हणलेत, कारण की त्याला आता बोर्डनं पुढच्या महिन्यात सगळं तयार करून द्यायचं ना बोर्ड बटणं, त्यामुळे ती सगळं उरकायचं आहे. आता वाजले 3, मला तर वाटत नाही होईल, का नाईटच मारायला लागते असं वाटायला लागले. रात्र पाळी करायला लागते सगळं उरकायला वायरिंग. आणि घाम तर एवढा यायला लागला आहे, काय सुचनाच झालं आहे मला. येईल आता पाऊस असं वाटायला लागलं आहे, नाहीतर पावसाच्या आधीगर गेलं पाहिजे. पडलं आहे ऊन, पण काय सुचनाच झालं आहे नाही. उन्हामुळं जेवण पण जायना झालं आहे, म्हणजे असं उचमयल्यासारखं होतं या असं मला. त्यामुळं मी मगाशी हे काय ते मँगो आणून पिला, व इथं बाटली पडल्या, सगळं उचमायल्यासारखं व्हायला लागले. ठीक आहे, मँगो पडला इथं, पिला मगाशी मी.
ही बाटली मगाशी पिली. ह्यो मँगो आणलेला मी मगाशी धावाला. म्हणलं उचमायला सारखं व्हायला लागले. जेवले जरा थोडंसं जेवलो, लय काय खाल्लं नाही, एक अर्धी चपाती, कारण की जेवणच जाईना येऊन सगळं हे व्हायला लागले. म्हणून म्हणलं रानातच जाऊया आपण, बसूया रानात, तिथे जेवूया. मग आम्ही इथं रानातच आलोया आणि थोडंसं हे मँगो पिला. आता थोडं थंड वाटायला लागलं आहे शरीराला. तेवढंच आपलं कसं आहे, शरीराला थंड वाजतं ना, काहीतरी थंड प्यायलाच लागतं.